मी एकट्यानं मतदान केलं नाही तर काय फरक पडतो? मतदानादिवशी पगारी सुट्टी आहे, त्यामुळं कुठंतरी सहल काढूया असे विचार करणं म्हणजे नाकर्तेपणाचा कळस आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक पात्र मतदारानं मतदान करणं हे अपेक्षित आहे. किंबहुना सुदृढ लोकशाहीसाठी प्रत्येक व्यक्तीनं मतदान हे केलंच पाहिजे. 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीला अनेक जण देशभक्तीच्या किंवा राष्ट्रप्रेमाच्या पोस्ट या सोशल मीडियावर टाकत असतात, पण निवडणुकीमध्ये निर्भयपणे मतदान करणं हा सुद्धा एक प्रकारे देशभक्तीचाच भाग आहे. जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं यासाठी बी न्यूजचं हे विशेष वृत्त.
मतदान प्रक्रिया हा लोकशाहीमधील सर्वात महत्त्वाचा अधिकार आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकानं मतदानाचं कर्तव्य पार पाडणं अपेक्षित आहे. लोकशाहीमुळेच या देशात नागरिकांचे हक्क आणि अधिकार अबाधित आहेत. पण त्याचवेळी प्रत्येक नागरिकाला कर्तव्य आणि जबाबदारी याची जाणीव असणंही आवश्यक आहे. दर 5 वर्षांनी होणाऱ्या निवडणुकीत मतदानाचं कर्तव्य पार पाडून लोकप्रतिनिधी निवडण्याची संधी जनतेला मिळते. हे लोकप्रतिनिधीच गावाची, जिल्ह्याची, राज्याची किंवा देशाची ध्येयधोरणं ठरवतात. आपण जेव्हा सरकारच्या कामगिरीबद्दल टीका करतो तेव्हा आपण जागरूक मतदार म्हणून योग्य व्यक्तीला मतदान केलंय का हा प्रश्न आधी स्वतःला विचारला पाहिजे. कारण लोकांच्या मतदानाच्या अधिकारातूनच सरकार तयार होतं. बहुसंख्य मतदारांनी निवडून दिलेल्या लोकांकडून सरकार स्थापन होते आणि खऱ्या अर्थानं या देशातील मतदार हा सरकार बनवणारा मुख्य घटक असतो. गेल्या काही वर्षात निवडणूक म्हणजे पैशाचा बाजार झालाय असं म्हटलं जातं. निवडणुकीत आमिष दाखवलं जातं, जेवणावळी उठतात, मतदानासाठी पाकिट आणि अन्य वस्तूंची लालूच दाखवली जाते. पण त्यामुळं आपण आपलं अमूल्य मत विकत असतो. त्यामुळं मत विकणाऱ्यांना सरकारला जाब विचारण्याचा नैतिक अधिकारच राहत नाही. अनेक जण मतदान करण्याचं टाळतात. माझ्या एका मतामुळं काय फरक पडणार आहे असा सोयीस्कर पण पळपुटा विचार पुढं करून मतदान टाळलं जातं. पण त्यामुळं आपण आपली लोकशाही कमकुवत करतोय हे लक्षात घेतलं पाहिजे. एक मत सुद्धा निवडणुकीचा निकाल बदलू शकतं. मतदान हा लोकशाहीनं दिलेला अधिकार आणि कर्तव्य सुद्धा आहे. त्यामुळं निर्भय वातावरणात कोणत्याही आमिषाला बळी न पडता विवेकबुद्धी जागरूक ठेवून जर मतदान केलं तर नक्कीच लोकशाही सुदृढ होईल. मंगळवारी लोकसभेसाठी मतदान आहे. लोकसभेची निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी असते. निवडणूक रिंगणातील उमेदवार, त्याचा पक्ष, त्या पक्षाचं राष्ट्रीय नेतृत्व, त्यांनी जाहीर केलेली ध्येयधोरणं, यापूर्वीची त्या पक्षाची कामगिरी, उमेदवाराची बौद्धिक शारीरिक क्षमता अशा अनेक मुद्द्यांचा विचार करून जनता मतदान करते. पण कोणत्याही परिस्थितीत मतदान केलंच पाहिजे, कारण त्यातून आपण सार्वभौम शक्तिशाली लोकशाही टिकवत असतो.
त्यामुळं कोणतंही कारण न सांगता येत्या मंगळवारी मतदान करूया, लोकशाहीतील जागरूक मतदार बनूया.